नमस्कार, मी Jyoti Navgire, WeRmore Solutions Private Limited या कंपनीची हॅपी कस्टमर, हॅपी डिस्ट्रीब्युटर आणि ॲज अ सिल्वर डायरेक्टर म्हणून सध्या कंपनीमध्ये काम करत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण की आज आपण बघणार आहोत WeRmore सोल्युशन्सचे प्राईम प्रोडक्ट प्रोविंग sanitary napkin. तर हे नॅपकिन काय आहे? प्रोविंग सॅनिटरी नॅपकिन हे आपल्या भारताचं पहिलं नंबर 1 अँटी कॅन्सर पॅड आहे आणि <clears throat> हे पॅड वापरून किंवा हे प्रोविंग्स वापरून आत्तापर्यंत हजारो महिलांचे मासिक पाळीतले त्रास कमी झालेले आहेत आणि शिवाय दर महिन्याला 12 लाख प्लस महिला हे वापरतायत आणि त्यांचे पिरियड्स हॅपीली एन्जॉय करतायत. तर हे प्रोविंग्स काय आहे हे आपण आता बघूया. बघा, प्रोविंग्स सॅनिटरी नॅपकिन हे पूर्णतः ऑर्गॅनिक येतं, पूर्णतः बायोडिग्रेडेबल आहे. म्हणजेच काय, तर पूर्णतः विघटनशील आहे. याचं पूर्णतः विघटन होतं. त्यामुळे काय होतं, पूर्णतः विघटन झाल्यामुळे आपलं पर्यावरणसुद्धा देखील सेफ राहतं. जसं की तुम्ही जे काही हे मार्केटचे पॅड वापरत आहात, जे काही मार्केटचे पॅड वापरत आहात, हे मार्केटचे पॅड पूर्णतः प्लास्टिक बेस बनलेले असतात आणि त्यामुळे काय होतं की आपलं पर्यावरण खूप हानी होते, पर्यावरणाची, ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय. त्यामुळे ते तुम्ही जे काही पॅड आहेत, जे कुठले तुमचे सो अँड सो ब्रँड असतील, जे तुम्ही वापरत आहात, ते तुम्ही जेव्हा यूज करतात आणि फेकता, घंटागाडीमध्ये देतात, त्यावेळी काय होतं की ते कुठेतरी डम्पिंग ग्राउंडला पडलेलं असतं आणि त्याचं विघटन होत नाही. प्लास्टिक हे 500 ते 800 वर्ष नष्ट होत नाही, त्याच्यामुळे ते कुठेतरी डम्पिंग ग्राउंडला लोळत असतं आणि त्याच्यामुळे काय होतंय, पर्यावरणाची हानी होते. तर त्याप्रमाणे आमचं जे हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन आहे हे पूर्णतः ऑर्गॅनिक आहे. जसं की मी सांगितलं, हे डिस्पोजेबल आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही यूज केल्यानंतर हा पॅड जर तुम्ही मातीमध्ये पुरला तर त्याची पूर्णतः एक 15 ते 20 दिवसामध्ये माती होते आणि इन केस जर कधी पाण्यात टाकण्याची वेळ आली तर पाण्यात जरी टाकला तरी हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन हे पाण्यात टाकल्यानंतर त्याचं पूर्णतः पाणी होतं. बघा, हा पॅड बॉक्ससुद्धा पूर्णतः कागदी आहे. जसं की तुमचे जे हे मार्केट पॅड आहे हे वरतून सुद्धा पूर्णतः याला प्लास्टिक असतं. आणि हे बघा, याचं पूर्ण कागदी पॅकिंग दिलेलं आहे. शिवाय याला इथे मॅन्युफॅक्चरिंग आणि डेट दिलेली आहे, एक्सपायरिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट दिलेली आहे. याच्यामुळे काय आहे, तर हे प्रोडक्ट 3 वर्ष चालतंय. हे 3 वर्ष तुम्ही वापरू शकता. 3 वर्ष इन केस ते वापरलं गेलं नाही तर एक्सपायरी नंतर याच्या आतील जी काही पॅड्स आहे, प्रोडक्ट आहे, याची पूर्णतः पावडर होऊन जाते. म्हणजे एक्सपायरी नंतर तुम्ही हे वापरूच शकत नाहीये. आणि इन केस बघा, जसं की तुमचं मार्केट पॅड जे आहे हे तुम्ही जर एक्सपायरी नंतर इन केस तुमचं वापरलं गेलं तर कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ शकतं, हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आता हे पर्यावरणाला सेफ असल्यामुळे बघा इथे याला स्वच्छ भारतचा असा लोगो दिलेला आहे. आपले गांधीजी का उलटा चष्मा, बघा इथे स्वच्छ भारतचा लोगो दिला आहे. असं कुठल्याही प्रोडक्टला हा लोगो मिळत नाही. याचं टेस्टिंग केलं गेलेलं आहे की जे जे गव्हर्नमेंट अप्रूव्ह आहेत. आणि शिवाय बघा इथे ISO marking दिलेलं आहे, ISOचं मार्किंग दिलेलं आहे, म्हणजेच पूर्णतः हे प्रोडक्ट चेक केलं गेलेलं आहे आणि पूर्णतः आपल्यासाठी सेफ आहे. आपलं मेन जे आहे की आपले मासिक पाळीतील त्रास, हे मासिक पाळीतील त्रास म्हणजेच कुठले त्रास असतात तर सगळ्यांनाच माहीत आहे की कंबरदुखी आहे, पोटदुखी आहे, इचिंग आहे, रॅशेस आहे, खाज आहे, अतिप्रमाणात ब्लिडिंग होणं आहे, कमी आहे, कमी प्रमाणात ब्लिडिंग काहींना असतं की 1 ते 2 दिवसच ब्लिडिंग होतं, काहीच त्रास होत नाही मला, असं बायका म्हणतात, ते आहे. शिवाय पांढरं पाणी जाणं, इरेग्युलर, PCOD, PCOS यासारखे अनेक मासिक पाळीतले त्रास आहेत की जे कुठेही बोलले जात नाही. महिला आपापसामध्ये किंवा घरामध्ये त्याविषयी चर्चा करत नाही आणि अगदी अतिप्रमाणामध्ये त्रास झाला की मग डॉक्टरकडे जावं लागतं. तर ह्याच सगळ्या त्रासांवरती आपलं जे आहे हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन खूप जबरदस्त काम करतं. पूर्णतः ऑर्गॅनिक आहे, <clears throat> विघटनशील आहे, शिवाय पूर्णतः कॉटन बेस आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ह्या जी प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन आहे ही आहे XL size. यामध्ये XXL size पण येते. ही येते 280 mm आणि XXL size येते 320 mm, की ज्यांना खूप हेवी फ्लो असेल, खूपच अतिप्रमाणात ब्लिडिंग होत असेल किंवा डिलिव्हरीनंतर लेडीजला खूप प्रमाणात ब्लिडिंग होतं तर त्यासाठी ते XXL size. Already ही साईजच खूप सफिशियंट आहे. आणि याच्यामध्ये येतात ह्या बॉक्समध्ये 8 पॅड येतात, आपले 8 पॅड असतात. आणि बघा या प्रकारे याचं पॅकिंग केलेलं आहे. 8 पॅड याच्यामध्ये येतात. पॅडचं पॅकिंगसुद्धा अगदी प्रॉपरली व्यवस्थित असं हे दिलेलं आहे बघा हे. आणि 8 पॅड येतात. आणि जे काही तुमचे मार्केटचे जे तुम्ही वापरत आहात, जे मार्केटचे तुमचे जे पॅड आहेत, जिथे तुम्हाला 4 पॅड दिवसभरामध्ये लागत आहेत, तिथे आपलं हे प्रोव्हिंग्स 1 पॅड काम करतं. म्हणजे 4 पॅडच्या बरोबरीने हे 1 पॅड तुमचं काम करतं. की जसं बघा आपल्याकडे तुम्ही जे काही पॅड वापरतात असे ओपन असतात, याच्यावरती इन्फेक्शन होतं, धूळ जरी गेली तरी इन्फेक्शन होतं, हाताचा टच जरी झाला तरी इन्फेक्शन होतं. आणि बघा हे जे तुम्हाला पांढरे स्वच्छ दिसणारे पॅड आहेत हे याच्यावरती काहीही बॅक्टेरिया असू शकतात. पण आपण हे जे प्रोव्हिंग्ज आहे, आपण प्रोव्हिंग्सबद्दल समजून घेऊया की हे जे प्रोव्हिंग्ज आहे बघा ह्याचं पॅकिंगसुद्धा असं प्रॉपरली दिलेलं आहे. याला जी ही पिंक कलरची स्ट्रीप दिली आहे आणि याचं पॅकिंग बघा कसं आहे. तुम्ही यूज केल्यानंतर ज्यावेळी हे फेकतात त्यावेळी जर तुम्ही ह्याच पेपरमध्ये हे पॅकिंग यूज केलेलं पॅड याच्यामध्ये पॅक केलं आणि हे पॅड असं तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये टाकून घंटागाडीमध्ये दिलं तरी काय होतं की बघा, बऱ्याच दिवसांपूर्वी सांगितलं गेलेलं होतं सरकारकडनं की हे जे सॅनिटरी नॅपकिन आपण जे फेकतो, जे कुठले सॅनिटरी आपण फेकतो, जे आपण पेपरमध्ये रॅप करून फेकतो, तर ते पेपरचे रॅप केलेले सॅनिटरी नॅपकिन त्या लोकांना, घंटागाडीमध्ये काम करणाऱ्या लोकांना अक्षरशः ते आपली कागदाची जी पोळे असतात ते ओपन करून बघावं लागतात, कारण त्यांना कचऱ्याचं वर्गीकरण करावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना अक्षरशः ओपन करून बघावं लागतं. पण तेच जर तुम्ही हे आपल्या पेपर ह्याच पेपरमध्ये व्यवस्थित तुम्ही जर असं दिलं आणि ही स्ट्रीप इथे पूर्ण लावून दिली तर काय होतं की त्यांना समजतं की हे सॅनिटरी नॅपकिन आहे, हे पॅड आहे आणि ते इझिली ते न ओपन करता तो कचरा वेगळा करू शकता. तर ही झाली एक गोष्ट. आणि शिवाय की आपल्या पॅडची पॅकिंग बघा या प्रकारे येते आणि याच्यामध्ये एक आपली ग्राफाईन अनायन चिप ही बसवलेली असते. ग्राफाईन अनायन चिप, ग्राफाईन हे काय करतं तर कॅन्सरवरती काम करतं आणि ग्राफाईन अनायन चिप ही याच्यासाठी असते. आम्ही आमच्या पॅडचा याला आत्मा म्हणतो. बघा, ही अशी चिप याच्यामध्ये बसवलेली असते आणि पॅड बघा तुम्ही पूर्णतः सॉफ्ट कॉटन बेस येतं, कुठेही रफ नाही आहे किंवा प्लास्टिकचा यूज केलेला नाही आहे. आणि याला दोन विंग्स दिलेले असतात, इथे एक आणि इथे एक, प्रॉपरली आपल्या पॅन्टीला स्टिक होण्यासाठी, जेणेकरून कसे आपले जे मार्केटचे पॅड्स असतात याला हे एकच विंग्स दिलेलं असतं. काय होतं की आपण वापरल्यानंतर हे बऱ्याच वेळ जर आपण पॅड ठेवला तर काही वेळाने काय होतं की हा पॅड जो आहे मागच्या साईडने पूर्णतः वरती येतो आणि फाटतो. तसं इथे प्रॉपरली खालच्या साईडला इथे आणि इथे हे दोन विंग्स दिले, त्याच्यामुळे पॅन्टीला हे पॅड प्रॉपरली स्टिक होतात आणि प्रॉपरली स्टिक झाल्यामुळे कुठेही फाटत नाही पॅड किंवा बाहेर पाठीमागच्या साईडने वरती उचकत नाही. आणि ही स्ट्रीप जी याच्यामध्ये बसवलेली आहे, ज्यावेळी याच्यावरती ब्लड येतं त्यावेळी ही ॲक्टिव्ह होते आणि आपल्याला आपल्या गर्भाशयाला, युट्रसला प्रॉपरली ऑक्सिजन रिलीज करते, त्यातनं ऑक्सिजन रिलीज होतो आणि प्रॉपरली ऑक्सिजन पुरवठा होतो. ऑक्सिजन पुरवठा प्रॉपरली झाल्यामुळे काय होतं की आपल्या पिरियड्सच्या दिवसामध्ये ज्यावेळी आपलं गर्भाशय पंपिंग करत असतं ब्लड बाहेर फेकताना, त्यावेळी त्याच्यामध्ये ऑक्सिजनची कमतरता भासते. ऑक्सिजन कमी पडल्यामुळे काय होतं, आपल्याला पोटात क्रॅम्प्स येणं, हातापायात गोळे येणं, कंबरदुखी होणे हे त्रास होतात. आणि इथून ह्या आपल्या प्रोविंग्समुळे प्रॉपरली ऑक्सिजन पुरवठा होतो. ही जी आपली चिप आहे याच्यामुळे, त्याच्यामुळे काय होतं की आपल्या पोटात क्रॅम्प्स येत नाही, पायात गोळे येत नाही, कुठल्याही प्रकारची कंबरदुखी होत नाही. हे सगळे त्रास आपले हळूहळू आपण जेव्हा हे वापरायला सुरुवात करतो त्यावेळी हळूहळू कमी होत जातात. आणि हा बघा पॅड दिसताना तुम्हाला इतका थिन दिसतोय, बरोबर, याची जाडी अशी थिन आहे पण खूप महत्त्वाचं काम करतो. जवळजवळ 7 लेअर ह्या पॅडला येतात आणि शिवाय कुठेही लीक होत नाही. जवळजवळ 120 ते 150 ml पाणी आम्ही याच्यावरती ओतून दाखवतो आणि आपलं तेवढी त्याची सोकिंग कपॅसिटी आहे. आपलं ब्लड कुठेही सोक होत नाही, कारण याला प्रॉपरली दोन्ही साईडने इथे लॉक दिलेले असतात, त्याच्यामुळे कुठेही लीक होत नाही. इन केस तुम्ही दिवसभर जरी तो पॅड ठेवला काहीच प्रॉब्लेम नाही. आपला हा पॅड जो आहे हा तुम्ही 10 ते 12 घंटे ज्यांचा नॉर्मल फ्लो आहे ते वापरू शकतात आणि ज्यांना हेवी फ्लो आहे ते मिनिमम 7 ते 8 घंटे वापरू शकता. आणि तुम्ही किती त्यापेक्षाही जास्त ठेवला तरी देखील तो ओला राहत नाही, पूर्णतः कोरडा राहतो. त्याच्यामुळे रॅशेस येणं, खाज येणं, इचिंग होणं हे कुठलेही प्रकार आपल्याला जाणवत नाही किंवा होतच नाही. आणि बघा, ज्यावेळी याच्या आतमध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे हे काय आहे, तर याच्या आतमध्ये सोडियम पॉलिॲक्रॅलिक हे मटेरियल वापरलेलं आहे. ज्यावेळी आपलं ब्लड याच्यावरती येतं आणि ज्यावेळी ब्लड आल्यानंतर हा कुठेही लीक होत नाही, मग काय होतं तर ते जे सोडियम पॉलिॲक्रॅलिक हे जे आहे हे जेल फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं. म्हणजेच काय, सोडियम काय करतं तर आपले जे काही बॅक्टेरिया असतील ते किल करण्याचं काम करतं आणि पॉलिॲक्रॅलिक ग्लुकोज आणि आपलं फ्रूटची एक मिश्रण असतं जेली, ते जेली फॉर्ममध्ये आपलं ब्लड कन्वर्ट करतं आणि आपल्याला त्या दिवसामध्ये पूर्णतः थंडावा देण्याचं काम करतं. जसं की आपले जे आहे आपल्याला त्या दिवसामध्ये खूप गरमास जाणवते, हीट जाणवते, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवत नाही आणि आपले पिरियड्स आले हे सुद्धा आपल्याला कळत नाही. तर असं हे आमचं प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन जबरदस्त आहे. आम्ही जे आहे ही चिप आणि जी सोडियम पॉलिॲक्रॅलिक जेली हे आम्ही आमच्या पॅडचा आत्मा समजतो, कारण हे महत्त्वाचं काम करतं. आणि त्यामुळे काय होतं की हे तुम्ही जेव्हा कंटिन्युअसली वापरायला लागतात त्यावेळी तुमचे जे काही त्रास आहेत, कंबरदुखी असेल, पोटदुखी असेल, इचिंग असेल, रॅशेस असेल, खाज येणं, हीट जाणवणं, ह्या सगळे त्रास तुमचे हळूहळू तुम्ही जेव्हा कंटिन्युअसली वापरायला लागता, 1 महिना, 2 महिना, 3 महिना जेव्हा कंटिन्युअसमध्ये वापरायला लागतात त्यावेळी तुमचे हे त्रास हळूहळू हळूहळू कमी होत जातात आणि पूर्णतः नाहीसे होतात. तर असं हे आमचं मॅजिकवालं पॅड आहे आणि हे पॅड वापरून आपण आपला लाईफ सेफ करू शकतो. आणि शिवाय बघा की आजकाल बरेचसे आजार वाढलेले आहेत गर्भाशयाच्या संबंधित, गर्भाशयाला सूज येणं, सीसच्या गाठी, फायब्रॉइडच्या गाठी, हे सगळे त्रास होत आहेत. पण हे सगळे त्रास कमी करण्याचं काम आपलं हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन हे जर तुम्ही रेग्युलरली वापरत असाल तर आपल्या एक गर्भाशयाला एक सिस्टची गाठ झालेली असेल किंवा फायब्रॉइडची गाठ झालेली असेल तर ही हळूहळू वितळून जाते आणि तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही. कारण जर तुम्ही आत्ता लक्ष दिलं नाही तर मे बी आपल्या जे गाठीचं रूपांतर आहे हे कधीही कॅन्सरच्या गाठीमध्ये होऊ शकतं. आणि सर्वायकल कॅन्सरचे प्रमाण खूप वाढलेले आहेत आजकाल आणि हा सर्वायकल कॅन्सरवरतीच आम्ही काम करतो आहोत आणि आमची मोहीम आहे की प्रत्येक स्त्रीपर्यंत आपलं हे प्रोडक्ट पोहोचलं पाहिजे. तर प्रत्येकीने हे वापरून बघणं गरजेचं आहे. कारण बघा आजकाल तुम्ही जे काही मार्केटचे पॅड जे काही वापरत आहात, हे पॅड किती हानिकारक आहे आपण याचा कधी विचारच करत नाही. कारण कधीही आपण सिरियसली कधी ह्या पॅडच्या पॅकेटवरती आपण एक्सपायरी डेटसुद्धा चेक करत नाही, पण ती केली पाहिजे. का करत नाही आपण? कारण आपल्या शरीराचा आपण गोळ्या औषधं घेतले, खाण्याच्या वस्तू घेतल्या तरी देखील त्याबद्दल आपण काळजी घेतो, एक्सपायरी डेट चेक करतो, पण कोणीही याच्यावरती एक्सपायरी डेटसुद्धा चेक करत नाही. आणि मग इनकेस जर एखाद्या वेळेस जर एक्सपायर झालेलं पॅड आपल्याकडे आलं तर त्याचा संबंध बघा, आपण आपले 5 दिवस आपल्या गर्भाशयाचं तोंड ओपन असतं आणि त्याचा डायरेक्टली तिथे जे काही आपण वापरतोय त्याचा डायरेक्टली संबंध आपल्या युटरसशी येतो. आणि जर असं जर एक्सपायर झालेलं पॅड, इन्फेक्शन असलेलं पॅड जर आपण वापरलं तर डायरेक्टली आपल्या युटरसमध्ये त्याचं इन्फेक्शन जातं. आणि हे एक दिवसाचं नसेल किंवा आपण जितकी वर्ष हळूहळू हे मार्केटचे पॅड तुम्ही वापरत आहात, हे हळूहळू साठत जाणारं इन्फेक्शन एक एज लिमिटनंतर ज्यावेळी तुमचं इम्युनिटी पॉवर कमी होते किंवा काही ना काहीतरी त्रास जाणवतो त्यावेळी आपल्याला कळतं की आपण डॉक्टरांकडे गेल्यानंतर की आपल्या गर्भाशयात गाठ आहे, अजून गाठी आहेत. आणि काय होतं की डॉक्टर सांगतात की गोळ्या औषधांनी नाही फरक पडला तर डायरेक्टली तुम्ही सोनोग्राफी करा आणि सोनोग्राफीमध्ये डिटेक्ट झालं की गाठ आहे तर डॉक्टर सांगतात की तुम्ही ऑपरेट करा. तर आपल्याला नाविलाजाने डॉक्टरांचं ऐकून म्हणजे डॉक्टर जे काही सांगतात ते योग्य गोष्टी सांगत असतात, कारण ती वेळ तेव्हा निघून गेलेली असते की आपली काळजी घेणं किंवा त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं आणि मग आपलं युटरस रिमूव्ह करायला आपण तयार होतो. तर माझं एवढंच सांगणं आहे माझ्या सगळ्या मैत्रिणींना की युटरस काढणं ही सोपी गोष्ट नाही आहे किंवा आपल्या शरीराचा एक भाग आपण आपल्या शरीरापासून वेगळा करतो आहोत. आपल्याला एक लेडीज म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत तर आपल्याला गर्भाशय दिलेलं आहे देवाने आणि त्यातूनच आपल्याला मासिक पाळी दिलेली आहे आणि मासिक पाळी ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच की गर्भाशय काढणं ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे. तर प्रत्येकाने आत्तापासून जर काळजी घेतली, त्यासाठीच तुम्ही जर prevention is better than cure जसं आपण म्हणतो की वेळ आल्यानंतर गोळ्या औषधं करणं किंवा दवाखाना करणं यापेक्षा तुम्ही जर आमचं हे प्रोव्हिंग सॅनिटरी नॅपकिन हे जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला समजेल की आपल्याला किती छान वाटतं आहे आणि आपले पिरियड्स किती हॅपीली एन्जॉय होत आहे आणि पुढे जाऊन आपल्याला गर्भाशयाचा कॅन्सर म्हणा किंवा चेस्टचा कॅन्सर या सगळ्या गोष्टींपासून आपण सेफ राहू शकतो. कारण चेस्टचा कॅन्सर हा कशामुळे होतो तर हा सुद्धा याला सुद्धा कारणीभूत आपण जे काही मार्केटचं पॅड जे काही वापरत आहात हे कारणीभूत आहे. कारण याच्यामध्ये ज्या काही गोष्टी वापरलेल्या आहेत, याच्यामध्ये जे केमिकल्स वापरलेले आहे किंवा याच्यामध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे, बघा आता आपल्याला माहीतच नसतं. आम्ही हा पॅडसुद्धा ओपन करून दाखवतो की याच्यामध्ये जे आहे तर आपल्याला वाटतं की कॉटन वापरलेला आहे, वरचा लेअर जो येतो याचा हा सर्रास प्लास्टिक, नायलॉन प्लास्टिक वापरलेला असतो. आणि नायलॉन प्लास्टिकमुळे काय होतं आहे की आपल्या जेव्हा वेळी आपलं ब्लड याच्यावरती येतं त्यावेळी हीट वाढते आणि हीट वाढते आणि हीट वाढल्यामुळे काय होतं, आपल्या प्रायव्हेट पार्टला गरमास जाणवते. आणि हाच नायलॉन प्लास्टिक जो आहे हा आपल्या गर्भाशयाच्या कॅन्सरचं कारण ठरू शकतो, कारण नायलॉन प्लास्टिक हे ऑलरेडी हीट वाढवण्याचं काम करतं. <coughs> एक्सक्यूज मी. आणि हेच आपल्या गर्भाशयाच्या कॅन्सरला आमंत्रण देतं. आणि जो सेकंड लेअर असतो याच्यामध्ये आपल्याला हेच माहीत असतं की याच्यामध्ये कॉटन वापरलेलं आहे, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉटन नसून याच्यामध्ये जे काही वापरले आहे तो असतो आपल्या घरातला रद्दी पेपर, जो आपण रद्दीवाल्याला देतो, वह्या पुस्तकांची रद्दी ज्याच्यावरती शाई असते आणि ती कंपन्यांमध्ये जाते सॅनिटरी नॅपकिनचा तो पेपर आणि मग त्याच्यावरती प्रोसेस केली जाते ब्लीचची. ब्लिचिंग 5 ते 6 वेळेस ब्लीच क्लोरीन वापरून तो लगदा पांढरा केला जातो आणि मग हा पांढरा लगदा तुमच्या या सॅनिटरी नॅपकिनमध्ये वापरला जातो. मग विचार करा की ब्लिचिंग पावडरचा वापर आपण कुठे करतो, तर आपण तो टॉयलेटमध्ये, टॉयलेट बाथरूम क्लीनर आपण जे आणतो त्याच्यामध्ये वापर केलेला असतो आणि ते क्लिनिंग करण्यासाठी केलं जातं. आणि हेच पॅड आपण दिवस दिवसभर बघा आपल्या महत्त्वाच्या जागी आपण वापरत असतो. दिवस दिवसभर आपण हे पॅड वापरतो आणि त्याचं जे काही त्यावरती आपलं ब्लड येतं त्यावेळी तिथे एक प्रोसेस होते आणि तिथे डायऑक्सिन नावाचं टॉक्सिन्स त्याच्यामधून रिलीज होतं आणि ते आपल्या युट्रसमध्ये जातं आणि हेच आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. कारण हे जितके तुम्हाला स्वतःलाच आपण माहिती असतं की आपण एका दिवसाला किती पॅड वापरतो, 4 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये किती पॅड वापरतो आणि वर्षभरामध्ये आपण किती पॅड वापरतो. आणि हे कंटिन्युअसली वापरल्यामुळे हे इन्फेक्शन आपल्या गर्भाशयात जातं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या तुमच्या मार्केट पॅडमध्ये वापरलेल्या असतात. आणि शेवटचा हा जो लेअर असतो हा सुद्धा पूर्णतः प्लास्टिक बेस असतो आणि याच्या इथे आपल्या पॅन्टीलास्टिक होण्यासाठी जो केमिकल वापरलेलं असतं त्याच्यामध्ये सुद्धा जे ग्लू वापरलेला असतो त्याच्यासुद्धा केमिकल असतं. आणि बघा ह्या इतक्या सगळ्या घातक गोष्टी आपण कंटिन्युअसली वापरतोय, पण आपल्यालाही हे माहीत नसतं कारण आपल्याला दुसरा पर्याय नाही आहे. आणि जो काही ग्लू आपल्याला वाटतं आणि जी आपल्या बऱ्याच वेळी असं होतं की आपण पिरियड्सनंतर पॅन्टी स्वच्छ करण्याचा जरी प्रयत्न केला तरी देखील ती पॅन्टी व्यवस्थित स्वच्छ होत नाही आणि नंतर पुन्हा त्याच्यावरती ती धुवून सुकवली तरी देखील त्याच्यावर डोळ्यांना न दिसणारे बारीक असे किटाणू असतात आणि हेच पुन्हा आपल्या युट्रसमध्ये जातात. तर बऱ्याच बायकांचं काय असतं की फक्त दोन पॅन्टी यूज करतात, पण आमचं असं म्हणजे माझं असं सांगणं आहे की प्रत्येकाने पिरियड्समधल्या प्रत्येक लेडीने पिरियड्समधल्या पॅन्टी ह्या वेगळ्या ठेवल्या पाहिजे आणि आपण इतर डेजला ज्या पॅन्टी वापरतो त्या वेगळ्या असल्या पाहिजे. आणि शिवाय दर 3 महिन्याने किंवा दर मिनिमम 6 महिन्याने तुम्ही पॅन्टी चेंज केल्या पाहिजे. तर असा हा तुमचा मार्केटचा पॅड असतो की ज्याच्यामुळे किती आपल्याला त्रास होतो आहे, किती घातक आहे हे आत्तापर्यंत आपल्याला माहीतच नव्हतं. पण आता जो आमचा आलेला आहे हा प्रोविंग सॅनिटरी नॅपकिन, याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की जबरदस्त रिझल्ट देणारा, जबरदस्त कम्फर्टेबल देणारा आपला हा असा प्रोविंग्स पॅड आहे. आता दर महिन्याला आमच्याकडे 12 लाख प्लस महिला हे पॅड्स वापरून आपले पिरियड्समधले त्रास कमी करत आहे आणि हॅपीली पिरियड्स एन्जॉय करतायत. तर माझं हेच सांगणं आहे की प्रत्येकीने हा पॅड एकदा तरी वापरून बघितला पाहिजे, कारण आमची टॅगलाईनच आहे की पहिले इस्तेमाल करो, बाद में विश्वास करो. तर नक्कीच एकदा वापरून बघा आणि त्याचे रिझल्ट घ्या. बघा की ज्यांना कुणाला वाटतं की मला अतिप्रमाणात ब्लिडिंग होतं आहे की एक 8 म्हणजे 4 दिवसाच्या वर, 8 दिवस, 15 दिवस, तर हे तुम्ही जेव्हा रेग्युलर वापरतात त्यावेळी तुमचं ब्लिडिंग जे आहे ते रेग्युलर वापरानंतर हळूहळू कमी होत ते रेग्युलरली 4 ते 5 दिवसावरती येतं. आणि ज्यांना वाटतं की फक्त 2च दिवस ब्लिडिंग होतं, तर त्यांनी बायका म्हणतात की आम्हाला कुठलाही त्रास होत नाही, 2च दिवस ब्लिडिंग होतं, पण तेही चांगलं नाही आहे. रेग्युलरली नॅचरली तुमचं 4 दिवस ब्लिडिंग झालं पाहिजे. जे 2 दिवस होतं आणि इतर डेजचं तुमचं ब्लिडिंग जे आहे ते तुमच्या गर्भाशयामध्ये साठून राहतं आणि नंतर त्याचं गाठीमध्ये रूपांतर होतं आणि पुढे जाऊन मे बी ती गाठ कसलीही असू शकते. तर तो पुढे जाऊन धोका टाळण्यासाठी जर तुम्ही हे रेग्युलरली वापरलं तर तुमचं 2 दिवसाचं ब्लिडिंग हे 4 दिवसावर, 5 दिवसावर रेग्युलर येणार. तर असं हे काम तुमचं पॅड करतं. आणि जसं मी सांगितलं की ही चिप जी पॅडमध्ये मगाशी मी सांगितलं की काय आहे, तर graphene anion antibacterial anti cancer chip आहे. ही चिप काय करते की त्या 4 दिवसामध्ये तुम्हाला प्रॉपरली ऑक्सिजन पुरवठा करते, कॅन्सरपासून आपल्या युट्रसचं संरक्षण करते आणि त्याचबरोबर आपल्याला त्या दिवसामध्ये जे आपले मूड स्विंग्स होतात, चिडचिड होते, त्या गोष्टींपासून वाचवते आणि आपल्याला फ्रेश ठेवते. बघा, आपल्याला बऱ्याच जणांना त्या 4 दिवसामध्ये काही वेळेस एखादी पेनकिलर किंवा इंजेक्शन घ्यावं लागतं, तर हे पेनकिलरचं काम ही चिप करते. ती आपल्याला अँटीबायोटिक असल्यामुळे काय होतं की तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही, पेनकिलर घेण्याची गरज पडत नाही. ही ग्राफाईन अनायन चिप जी आहे ही साऊथ कोरियामध्ये तयार होते आणि साऊथ कोरिया हा जो आहे उगवता सूर्याचा देश, की जिथे सूर्याची पहिली पहाटेची कोवळी किरणं, निगेटिव्ह आयन्स, ही 6100 निगेटिव्ह आयन्स या चिपवरती घेतली जातात आणि ही चिप बनवली जाते. आणि पहिल्यांदा 2019ला आमच्या पॅडमध्ये ह्या चिपचा वापर केला गेला आहे. तर आम्ही खरंच याला पॅडचा आत्मा म्हणतो, कारण महत्त्वाचं काम ही याच्यामध्ये करते आणि आपल्या गर्भाशयाचं संरक्षण करते. तर असं हे आमचं प्रोविंग सॅनिटरी नॅपकिन ऑर्गॅनिक, पूर्णतः सेफ, आपली हेल्थ पण राहते आणि शिवाय आपली पर्यावरणसुद्धा आपण वाचवतो. आणि नक्कीच पर्यावरण वाचवलं तर आपलं पूर्णतः आपण व्यवस्थित राहू. आणि म्हणूनच सगळ्यांनी हे प्रोविंग सॅनिटरी नॅपकिन वापरणं खूप गरजेचं आहे, हे मी सगळ्यांना रेफर करेल. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी माझा नंबर देत आहे. आणि शिवाय ज्यांनी कोणी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे तुम्ही त्यांना देखील कॉन्टॅक्ट करून नक्कीच एकदा वापरून बघा.
पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास रखो, या तत्वानुसार नक्कीच तुम्ही वापरून बघा. एकदा वापरलं की 100% तुम्ही हे प्रोविंग सॅनिटरी नॅपकिन वापराल ही आमची खात्री आहे. आणि यासाठी ज्यांना कोणाला हे हवं आहे किंवा याबद्दल माहिती हवी आहे तर त्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा ज्यांनी कोणी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि प्रत्येक महिलेपर्यंत आम्ही जसं पोहोचतो आहोत, तुम्ही स्वतः वापरून बघा आणि चार महिलांपर्यंत हे पोहोचवा. ही नक्कीच तुम्ही वापरल्यानंतर आम्ही खात्री देऊ की तुम्ही नक्कीच चार महिलांपर्यंत हे आमचं प्रोविन्स पोहोचवाल. तर ज्यांना कुणाला हवं आहे किंवा ज्यांना कुणाला माहिती हवी आहे याच्याबद्दल, तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.